Solapur मधल्या जनतेने आपल्या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना आशीर्वाद इथे दिलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे. त्यामुळे जनतेचा आशीर्वाद भाऊंच्या सोबत कायम राहील. बघा, कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. मी एकच येथे सांगू इच्छिते की यांनी आमदार असताना माळशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे. येथे जनता दरबार भरवलेला आहे. आपला हक्काचा एक लोकप्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि Solapur मधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे. कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी आलेलो आहे आणि कायम आपण तेच करत राहू.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.